पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभेतील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांची अंमलबजावणी ठिकठिकाणी होतीये. याच अनुषंगाने कल्याण पूर्वेचे सहनिवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदार जनजागृती पथक महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आवाहन करण्याकरिता सम्राट अशोक विद्यालय, पुना लिंक रोड, विजयनगर नाका येथील विद्यार्थी यांनी V for vote असा सिम्बॉल तयार करून नागरिकांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे या विद्यालयातील विद्यार्थिनींनी मतदार जनजागृतीपर गीत वाजवून नृत्य सादर केलं. या प्रसंगी शाळेतील मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृतीपर घोषणा देऊन मतदान जनजागृती करण्यात आली. या ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या समवेत मतदानाची शपथ घेण्यात आली आणि लाऊडस्पीकरद्वारे मतदान जनजागृतीपर गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यात आलाय. शाळेबाहेरील रिक्षा चालकांना मतदान जनजागृतीपर पॅम्पलेट व स्टिकर्सचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्वीप टीमचे कर्मचारी समाधान मोरे, विलास नंदनवार, राजेश वेलेकर, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, प्रणव देसाई, आदिती पवार, प्रियंका पडवळ, प्रतीक्षा भोईर, भारती डगळे उपस्थित होते.
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, मतदान करू, मतदान करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.